सोमवार 18 नोव्हेंबर 2024 रोजी गणाधीप संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीला व्रत आणि पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण करतात. संकष्टी चतुर्थीच्या नावावरूनच कळून येते की त्या चतुर्थीचे व्रत पाळल्याने मनुष्याचे सर्व संकटे दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी 18 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6:55 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:28 समाप्त होईल. गणेश पूजेची शुभ वेळ पुढीलप्रमाणे असेल. सकाळी 9:26 ते सकाळी 10:46 पर्यंत, त्यानंतर सायंकाळी 5:26 ते 7:06 पर्यंत. चंद्रोदय हा आपल्या शहरानुसार असू शकतो, पण जी चंद्रोदयाची वेळ आहे तर ती 8:16 असणार आहे. फक्त 2-3 मिनिटांचा फरक इकडे तिकडे होत असतो. त्यानंतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरातील जे काही दारिद्र्य, दोष, इडापिडा, शत्रू आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावे. गणपती बाप्पा हे संकटमोचन आहेत, विघ्नहर्ता आहेत. तर आपण जर त्यांची सेवा केली, उपासना केली तर कधीच कोणतेच संकटही आपल्यापर्यंत येत नाही. आपल्या घरामध्ये जर पैशांच्या अडचणी असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा जो प्रभावी उपाय आहे तांदळाचा तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तांदूळ हे श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत आणि तांदळाचा उपाय केल्यामुळे कितीही वाईट संकट आपल्यावरती असू द्या तर ते दूर होतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. सोमवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सकाळीही करू शकतात किंवा संध्याकाळीही करू शकतात. तुम्हाला वेळ असेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. ह्या उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर पिवळ्या कलरची जर वस्त्र तुम्हाला परिधान करता आली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. आपल्या घरातील जी रोजची आपली देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला 21 अखंड अक्षदा, ज्याला कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नाहीत अशा अखंड अक्षदा आपल्याला 21 घ्यायच्या आहेत. 21 घ्यायच्या, मोजून व्यवस्थितपणे, कुठे किडलेली वगैरे नको. लांब ज्या अखंड अक्षदा असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत.
त्यानंतर देवघरामध्ये जे आपली गणपती बाप्पांची मूर्ती असते तर तिच्यासमोरही तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्हाला जर मंदिरामध्ये करायचा असेल तर तुम्ही मंदिरामध्येही करू शकतात. सर्वात प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावरती तुम्हाला 11 वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपती नमः पाणी टाकायचं, परत अशाच पद्धतीने 11 वेळेस पाणी सोडायचं. हे जे तीर्थ तयार झालेलं आहे हे तीर्थ तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. हे मुलं तीर्थ ज्यावेळेस पितात त्यावेळेस त्यांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. जागेवरती ठेवण्या अगोदर खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती गणपती बाप्पांना ठेवायचं. तुमच्याकडे जर जास्वंदीचं फूल असेल तर हे अर्पण करा किंवा गुलाबाचं फूल अर्पण करा किंवा त्याचबरोबर दुर्वासुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. हे सर्व झालं की त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. एखादा तुमच्याकडे मोदक असेल तर तुम्ही तो अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची आपली पूर्ण सेवा झाली की त्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आपण घेतलेले आहे या तांदळाला आपल्याला हळदी कुंकवाच्या साहाय्याने थोडंसं लाल पिवळं करून घ्यायचं आहे. तसेच सफेद तांदूळ आपल्याला ठेवायचे नाही, तर थोडंसं तुम्ही त्याला लाल पिवळं करून घेऊ शकता. त्यानंतर पहिला जो तांदळाचा दाणा आहे तर तो हातामध्ये घ्यायचा, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि तो तांदळाचा दाणा तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. परत पुढचा तांदळाचा दाणा घ्यायचा, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि तोही दाणा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने 21 तांदळाचे दाणे हातात घेऊन 21 वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ते तांदळाचे दाणे गणपती बाप्पांच्या चरणी एक एक अर्पण करायला जायचं आहे. म्हणजेच काय, तर गणपती बाप्पांना आपल्याला साकडं घालायचं आहे की माझ्या घरातील जे काही दोष, इडापिडा, दारिद्र्य आहे तर ते दूर करा, माझ्या घरामध्ये जे काही संकट आहे तर ते दूर करा, तुमची सदैव कृपा माझ्या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुमची प्रार्थना, क्षमा प्रार्थना करून घ्यायची आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मुलांची प्रगती असेल, व्यवसाय व्यापार यातली प्रगती असेल, नोकरीतील प्रगती असेल, प्रमोशन असेल, जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा. त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये हे तांदळाचे दाणे उचलून तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि याची एक छान पोटली आता आपली तयार झालेली आहे. आता ह्या पोटली जी आहे तर याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर ही पोटली उचलायची आणि जर तुम्ही तुमच्या पैशांच्या समस्येसाठी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. व्यापारा व्यवसायासाठी जर केला असेल तर तुमच्या व्यापार किंवा व्यवसायाच्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो तांदळाचा प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. काहीही त्रास असू द्या घरामध्ये, जे त्रास असतील तर ते दूर होतील आणि गणपती बाप्पांची आपल्यावरती कृपा होईल. तर हा एक उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. त्यानंतर अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर या दोन्हीपैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. तर ह्या उपायासाठी तुम्हाला एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. जास्वंदीचं फूल जे असतं तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर जास्वंदीचं फूल हातामध्ये घेऊन तुम्हाला एकदा ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि हे जास्वंदीचं फूल तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि गणपती बाप्पांना आपल्यावरती जर काही कर्ज असेल तर ते कर्ज दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हे तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे फूल तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हे जे 2 ते 3 उपाय आहे तुम्हाला सांगितलेले दोन्हीही करून बघा. जर कर्ज असेल तर जास्वंदीचा जे फूल आहे तर त्याचा उपाय करा किंवा इतर काही अडचणी असतील तर त्यासाठी तांदळाचा जो उपाय सांगितलेला आहे तर तो करून बघा. त्यानंतर मुलांसाठी तुम्हाला या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे. मुलांवरती जर काही तुम्हाला दोष वाटत असतील, मुलांना काही नजर दोष किंवा काही अनेक दोष वाटत असतील तर त्यासाठी मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला 7 वेळेस तुरटी जी असते तर ती ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. हे उपाय करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.